नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तार कुंपण योजनेसाठी अर्ज कसा करावा हे बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने शेतीसाठी तार कुंपण योजनेला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम आपण गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर MahaDBT फार्मर लॉग इन असं टाकून सर्च करायचं आहे. आपण MahaDBT या पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दोन सूचना येतील, त्या आपण ओके करायच्या आहेत. त्यानंतर आपण अर्जदार लॉग इन या ठिकाणी अर्जदार लॉग इन, वैयक्तिक शेतकरी, आपण आपला आधार क्रमांक किंवा शेतकरी I D टाकून आपण या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर आपण या ठिकाणी फार्मर I D टाकून लॉग इन करूयात. या ठिकाणी फार्मर I D टाकून आपण ओ टी पी पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर त्या फार्मर I डीशी संलग्न मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून आपण ओ टी पी तपासा यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण घटकासाठी अर्ज करा ही बाब निवडायची आहे. घटकासाठी अर्ज करा ही बाब निवडल्यानंतर आपण फलोत्पादन ही बाब निवडायची आहे. फलोत्पादनमध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणी आपला फार्म I D निवडायचा आहे. त्यानंतर घटक प्रकारमध्ये आपण इतर घटक, नॉन प्रोजेक्ट बेस घटक निवडायचा आहे. घटक निवडामध्ये आपण आल्यानंतर आपण हरितगृह, shade net, house, plastic mulching, crop cover, fruit cover इत्यादी संरक्षण संरक्षित शेती, protected farming, G A P प्रमाणपत्राच्या खालचं पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तो पर्याय निवडल्यानंतर उपघटकमध्ये आपण या ठिकाणी बघू शकता की आपल्याला खूप सारे पर्याय दिसतील. तर आपण थोडं खाली यायचे. आपण खाली आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कुंपण घालणे हा पर्याय दिसेल. आपण जर इंग्लिशमध्ये बघत असाल तर आपल्याला फेन्सिंग हा पर्याय दिसेल. कुंपण घालणे हा पर्याय आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. कुंपण घालणे हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला प्रस्तावित क्षेत्र विचारेल. हे क्षेत्र एक हजार मीटरपेक्षा जास्त नसावे. तर आपण या ठिकाणी आपलं प्रस्तावित क्षेत्र टाकून जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. जतन करा यावरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म या ठिकाणी यशस्वीरित्या सेव्ह होईल. यानंतर आपण परत अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा यावरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहा यावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला टिक करायचं आहे.
म्हणजे संमती द्यायची की योजनेच्या अटी शर्ती मला माहिती आहेत आणि पे ॲप्लिकेशन फीसवर आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपण ॲप्लिकेशन या ठिकाणी तेवीस पॉईंट साठ रुपयाचे जे पेमेंट आहे आपण ते करून घ्यायचे. तेवीस पॉईंट साठ रुपयाचं पेमेंट करून घेतल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी यशस्वी झाल्याचा आपल्याला संदेशसुद्धा प्राप्त होईल. यानंतर आपण परत मुख्य पृष्ठावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घटक इतिहास पहा यावरती यायचं आहे आणि लागू केलेल्या घटकमध्ये आपण आत्ता सादर केलेला अर्ज आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. धन्यवाद.